खरं तर मी मगाशीच सांगितलं, देवाचं रूप प्रत्येक घराघरामध्ये आहे. ज्याला आम्ही राम म्हणतो, ज्याला आम्ही सीता म्हणतो, ज्या आईला, ज्या देवाला आम्ही कृष्ण म्हणतो आणि ज्या मातेला आम्ही राधा म्हणतो, ते राधा कृष्ण आणि सीता राम त्या देवाने आम्हाला आपल्या घरामध्ये दिलेलं आहे. त्या राधेच्या रूपामध्ये आमची आई आहे आणि त्या कृष्णाच्या रूपामध्ये आमचा बाप आहे. त्या विठ्ठलाच्या रूपामध्ये आमचा बाप आहे आणि त्या रखुमाईच्या रूपामध्ये आमची आई आहे. हे कळणे फार महत्वाचं आहे. हा ना माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. का सोडून गेली आम्हाला, का सोडून गेली आम्हाला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला. माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. का सोडून गेली आम्हाला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला.
ती आई असते जी आई 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवते. ती आई असते जे नेत्राचे दिवे करते. ती आई असते जी 32 धारा दुधाच्या पाजते. आणि म्हणून आईला फार महत्व आहे. देवाच्या अगोदर जर आम्ही कोणाला स्थान देत असेल तर ती आई आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. देवाचं दुसरं रूप म्हणजे आई आहे. आणि म्हणून ठेवून 9 महिने उदराला जग दाखविले ग मला, ठेवून 9 महिने उदराला जग दाखविला ग मला, धरून तुझ्या आई हाताला मी शिकलो चालायाला, धरून तुझ्या आई हाताला मी शिकलो चालायाला, येऊन कुशीत घेना मला, येऊन कुशीत घेना मला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला. आणि म्हणून या जगामध्ये जर सर्वात जास्त जर आमच्यावर कोणी प्रेम करत असेल ना, तर ती पहिली म्हणजे आमची आई आहे आणि दुसरा म्हणजे आमचा बाप आहे. या दोन व्यक्तींच्या व्यतिरिक्त या भूतलावरती कुणीच प्रेम करू शकत नाही. सारे नाते स्वार्थापोटी आम्ही जोडलेले आहेत. एका मुलाला कितीतरी आई विकत घेता येते, पण ज्या आईने जन्म दिलेला आहे त्या आईचं प्रेम दुसऱ्या आईकडून मिळत नाही.
बायका विकत घेता येते, नवरे विकत घेता येते, भाऊबंद विकत घेता येते, आई आणि बाप हे दोन नाते असे आहेत जे आपण विकत घेऊ शकत नाही. आणि म्हणून एक लक्षात घ्यायचं आहे की ज्यांच्या जीवनामध्ये आई वडील आहेत त्यांनी समजायचं आहे की सर्व तीर्थ आमच्या घरामध्ये आहेत, आणि ज्यांच्या नशिबामध्ये आई वडील नाहीत त्याने समजायचं आहे की मायेचा सागर आटला. आणि म्हणून जीव अपार तू लावला, आता आठवण येते मला. जीव अपार तू लावला, आता आठवण येते मला. ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतीस मला. आई ये, आई ये ना, आई ये, आई ये ना. हो जीव अपार तू लावला, आता आठवण येते मला. ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतीस मला. कसा फेडू या उपकाराला, कसा फेडू या उपकाराला. ये नाही, ये नाही, शोधू कुठे ग तुला. ये नाही, ये नाही, शोधू कुठे ग तुला. केली जायाची का घाई, कशी पेलू मी जबाबदारी. खूप रडतो धाई धाई, एकटा पडलो ना ग आई. अहो, ज्या मुलाची आई गेली ना, तो मुलगा काय म्हणतो आहे? आई केली जायाची का घाई, कशी पेलू मी जबाबदारी. खूप रडतो ढाई ढाई, एकटा पडला ना ग आई. घर सावरत नाही मला, घर सावरत नाही मला. ये नाही, ये नाही, शोधू कुठे ग तुला. ये
आई ये ना आई, शोधू कुठे ग तुला.
आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश आम्हाला घ्यायचा आहे. कोणता? जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा, तोपर्यंत आई वडिलांना मिठी मारून घ्या. ज्या दिवशी आमच्या जीवनातून मायबाप हा शब्द डिलीट झाला ना, पुन्हा मायबाप या जीवनामध्ये आम्हाला मिळणार नाहीत. आई वडील, आम्ही बाबा आम्ही म्हणू शकतो, आम्ही आमच्या भावना व्यक्त करू शकतो. 84 लाख योनीमध्ये इतरत्र कोणाला आपल्या भावना व्यक्त करता येत नाही. रस्त्यावरती किती जरी कुत्री मरून पडतात, परंतु त्यांना सांगता येत नाही की आमचा भाऊ मेला, आमची आई मेली, आमचा बाप मेला भाऊ. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा आम्हाला संदेश घ्यायचा आहे. आणि शेवटी म्हणायचं आहे काय? होता तुझा मला आधार, घर झाला या बेजार. दूर गेलीस तू ग फार, आता कुठे तुला शोधणार. होता तुझा मला आधार, घर झाला या बेजार. दूर गेलीस तू ग फार, आता तुला कुठे शोधणार.
तुझा बाळ बोलावते तुला, तुझा बाळ बोलावते तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला.
माया ममतेची माऊली, होती घराची तू सावली. माया ममतेची माऊली, होती घराची तू सावली.
का सोडून गेलीस आम्हाला, का सोडून गेली आम्हाला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला, ये नाही ये नाही शोधू कुठे ग तुला.